हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामधील BVSc वेटरनरीसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे 2025साठी, आपण ते डिस्कस करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत? 2024चा कट ऑफ काय होता कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत आणि BVSc वेटरनरीमध्ये 70-30% कोटा आहे, तो काय आहे तो देखील तुम्हाला सांगेल. 70%मध्ये कोणते विद्यार्थी येतात आणि 30%मध्ये कोणते विद्यार्थी येतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत की जर MBBS तुम्हाला नाही भेटलं तर वेटरनरी का बेटर आहे, BMS पेक्षा पण वेटरनरी का बेटर आहे, आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर आपण काय पाहणार आहोत? कॉलेजची फीस किती आहे, महाराष्ट्रामध्ये कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती आहेत. यानंतर या BVSc जे विद्यार्थी करतील त्यांना जॉब अपॉर्च्युनिटी काय आहे, जॉब्स कोणत्या कोणत्या भेटतील आणि ह्यांना किती पर्याय आहेत जे BVSc veterinary करतील, महाराष्ट्र असेल किंवा अदर स्टेट असेल. आणि सर्व आपण ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला पहिला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामधील BVSc वेटरनरीच्या गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल आपण पाहणार आहोत. यामध्ये 70-30% कोट्याचा रिझल्ट आपण पाहणार आहोत, म्हणजे 70-30%साठी किती कट ऑफ येईल 2025 साठी एक्सपेक्टेड कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. तो कट ऑफ आपण कम्पेअर कुणासोबत करणार आहोत? 2024च्या कट ऑफशी कम्पेअर करणार आहोत, जे की लास्टच्या राऊंडला आलेला होता. ठीक आहे. यानंतर MBBS नंतर जर तुम्हाला MBBS भेटलं नाही तर त्यानंतर वेटरनरी चांगलं काय आहे, बेस्ट ऑप्शन काय आहे ते सांगेल तुम्हाला. यानंतर सॅलरी किती आहे जर BVSc veterinary केली, जॉब ऑप्शन्स काय आहेत ते देखील सांगणार तुम्हाला मी. 70-30% कोटा काय आहे ते देखील तुम्हाला क्लिअर करणार. ओव्हरऑल सीट्स किती आहेत, फीस किती आहे, ओव्हरऑल सर्व इन्फॉर्मेशन आज BVSc बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. इथून पुढचे पूर्ण 5 दिवस आहे ना BVSc बद्दल डिस्कस करण्यात येईल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, पहिल्यांदा पहा, महाराष्ट्रामधील BVSc veterinary गव्हर्नमेंटचे कॉलेजेस 6 आहेत. गेल्या म्हणजे आत्ताच एक साधारणतः अकोल्याचं कॉलेज रजिस्टर आलेलं आहे, दोन महिने झालं. तर अगोदर 5 कॉलेज होते, आता 6 कॉलेजेस आहेत. कॉलेज कोणते कोणते आहेत? Nagpur veterinary college, Bombay veterinary college, Satara veterinary college, Parbhani veterinary college, Udgir veterinary college, Akola veterinary college, हे 5 कॉलेजेस आहेत. यामध्ये किती सीट्स आहेत? 532 सीट्स आहेत. टोटल 532 सीट्स आहेत. आलं लक्षात? आणि काही आता सांगतो तुम्हाला, याची काउन्सिलिंग आहे ना एक साधारणतः पुढच्या महिन्यात सुरू होईल, म्हणजे रिझल्ट लागला की एक साधारणतः 20-22 जूनला सुरू होईल. आपल्या महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगच्या अगोदर ह्याची काउन्सिलिंग सुरू होऊन जाते आणि ह्याची काउन्सिलिंग खूप स्ट्रिक्टली असते. आलं लक्षात? समजलं? आता यानंतर पुढचं पहा गाईज. सो गाईज, आता आपण काय पाहणार आहोत? कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, आज आपण नागपूर वेटरनरी कॉलेजचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहणार आहोत. एक्सपेक्टेड 2025 साठी काय येईल आणि तो कम्पेअर करणार आहोत 2024चा लास्ट राऊंडचा कट ऑफ. 70 टक्क्याचा आणि 30 टक्क्याचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. व्हिडिओ खूप मोठे होतात, त्यामुळे आहे ना वन बाय वन एक एक कॉलेज मी तुम्हाला शेअर करेल. ओके, फर्स्ट पहिल्यांदा ओपन. आता तुम्हाला अगोदर काय सांगेल मी तुम्हाला, मुलांचा कट ऑफ, मुलींचा कट ऑफ आणि एक्सपेक्टेड कट ऑफ. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, पहिल्यांदा पहा 30% कोटा. नागपूर वेटरनरी गव्हर्नमेंट कॉलेजचा 30% कोटा काय आहे 2024चा कट ऑफ, आणि तो लगेच कम्पेअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आलं लक्षात? सो गाईज, 30 टक्क्याचा कोटा मुलांसाठी ओपनची सीट किती होती? 563ला. तर एक्सपेक्टेड किती होईल यावर्षी? 537 एक्सपेक्टेड 30 टक्क्यामध्ये बरं का, 30%. यानंतर मुलींचा 556 हा कट ऑफ होता आणि आता किती येऊ शकतो? 529. ठीक आहे. यानंतर SC category 468 मुलांचा कट ऑफ आहे, मुलींचा 439 हा कट ऑफ येऊ शकतो 30% कोट्यामध्ये. ठीक आहे. यानंतर 517 मुलींचा कट ऑफ होता आणि मुलींचा आता किती येऊ शकतो? 479 कट ऑफ येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर ST category 370 हा कट ऑफ मुलांचा होता, आता 342 हा कट ऑफ येऊ शकतो. मुलींसाठी सीट नाहीये, मुलींसाठी सीट नव्हती, तर या ठिकाणीही एक्सपेक्टेड मुलींसाठी सीट नसणार, जर आली तर सांगेल मी तुम्हाला. ठीक आहे. यानंतर VJ कॅटेगरीला कोणत्याही प्रकारची सीट नव्हती. यानंतर NT1 category seat नाही, NT1 ला देखील सीट नाहीये या कॉलेजला 30 टक्क्यामध्ये. ओके. यानंतर NT2 मुलांसाठी सीट नाही, पण मुलींसाठी सीट आहे. 565 हा कट ऑफ गेला होता 30 टक्क्यामध्ये. ओके. आणि एक्सपेक्टेड कट ऑफ किती येऊ शकतो? 537, 537 हा कट ऑफ येऊ शकतो. ठीक आहे. यानंतर NT3, NT3चा मुलांचा कट ऑफ किती होता? 586. आता मुलांचा कट ऑफ किती येईल? 558 हा कट ऑफ येऊ शकतो 30 टक्क्यामध्ये. या ठिकाणी मुलींना सीट नव्हती या कॉलेजला. ठीक आहे. यानंतर OBC oblique SBC 562 हा मुलांचा कट ऑफ होता. आता एक्सपेक्टेड मुलांचा कट ऑफ किती येईल? 532 30 टक्क्यामध्ये. मुलींचा कट ऑफ किती होता? 572, 500 हा 29 कट ऑफ येऊ शकतो 2025 ला. ठीक आहे. यानंतर SCBC 542 हा कट ऑफ मुलांचा होता. एक्सपेक्टेड आता कट ऑफ किती येऊ शकतो? 513. ओके. आणि मुलींचा कट ऑफ किती होता? 557. तर एक्सपेक्टेड 528 हा कट ऑफ येऊ शकतो. ओके. यानंतर EWS category 520 हा कट ऑफ मुलांचा होता गेल्या वर्षी, आणि आता किती येऊ शकतो? एक्सपेक्टेड 491, 491 हा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी मुलींसाठी सीट नाहीये. आलं लक्षात? हा होता 30% नागपूर कॉलेजचा कट ऑफ 30%. आता 30 टक्क्यामध्ये कोणते विद्यार्थी येतात ते मी तुम्हाला शेवटी सांगेल. आलं लक्षात? आता नोट घ्यायचा, नोट पहा.
कट ऑफ डाऊन 30 ते 4, गाईज, 30 ते 40 मार्काने कट ऑफ आहे ना खाली जाणार आहे. 30% स्टेट कोट्यामध्ये, 30% आहे ना स्टेट कोटा राहील आणि 70% तुमचा रिजन कोटा राहील. आलं लक्षात? ठीक आहे. आता आपण काय पाहणार आहोत? 70% कोटा, मेन 70% कोटा. ठीक आहे, हा आहे रिजन कोटा. हे देखील तुम्हाला मी सांगेलच, अगोदर कट ऑफ शेअर करतो, त्यानंतर काय असतं ते सांगेल तुम्हाला. ठीक आहे, आता आपण 70% कोट्याबद्दल पाहणार आहोत. गाईज, ओपनसाठी मुलांचा कट ऑफ 556 होता गेल्या वर्षी, 556. आता किती येऊ शकतो? 471 ओपन कॅटेगरी बर का. त्यानंतर मुलींचा कट ऑफ 556 होता, 459 हा कट ऑफ येऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर SC category 503 हा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता, आता किती येऊ शकतो मुलांचा कट ऑफ? 412, 412, 503, 412. आता मुलींचा किती कट ऑफ होता अगोदर? 486. आता किती येऊ शकतो? 387 हा कट ऑफ येऊ शकतो. 70% बद्दल डिस्कस करत आहोत बरं का. यानंतर ST category 323 हा कट ऑफ गेल्या वर्षी होता, आता किती येऊ शकतो? 258, फक्त 258 हा कट ऑफ येऊ शकतो. 331 हा मुलींचा कट ऑफ होता गेल्या वर्षी, आता किती येऊ शकतो? 293. ओके, यानंतर विजे कॅटेगरी, विजे कॅटेगरीचा गेल्या वर्षीचा कट ऑफ 535 हा होता. या ठिकाणी सीट नव्हती मुलींना, तर एक्सपेक्टेड मुलांचा कट ऑफ किती येईल 2025 साठी? 441. मुलींना सीट नव्हती. ठीक आहे, यानंतर NT1 मुलांना सीट नव्हती या ठिकाणी, तर मुलांना सीट नाहीये. तर NT1 चा मुलींचा कट ऑफ किती होता? 503 गेल्या वर्षी. तर आता आहे ना एक्सपेक्टेड 441 हा कट ऑफ येऊ शकतो, 441, लक्ष द्या. ओके, यानंतर NT2 536 हा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता 70% आणि आता किती येऊ शकतो मुलांसाठी? 442. या ठिकाणी NT2 ला मुलींना सीट नाहीये. ठीक आहे, यानंतर NT2 ला मुलींना सीट नाहीये. आता आपण NT3 बद्दल पाहू. यामध्ये मुलांना सीट नाही 70% पण मुलींना सीट होती. 562 हा गेल्या वर्षी कट ऑफ होता मुलींसाठी, मुलांचा सीट नाहीये. आता एक्सपेक्टेड मुलींसाठी 578 हा 70% कट ऑफ येऊ शकतो. ठीक आहे, यानंतर OBC oblique SBC 556 हा कट ऑफ मुलांचा होता गेल्या वर्षी, आता एक्सपेक्टेड 468 हा कट ऑफ येऊ शकतो, 468. ओके, मुलींचा कट ऑफ ओबीसीचा 558 हा होता, आता किती येऊ शकतो? 469 येऊ शकतो मुलींसाठी कट ऑफ. ओके, 2025 ला. यानंतर SEBC पहा, 445 हा कट ऑफ गेल्या वर्षी होता SEBCच्या मुलांचा, आता किती येऊ शकतो? 348. ओके, त्यानंतर SEBCच्या मुलींचा कट ऑफ गेल्या वर्षी 386 होता आणि आता किती येऊ शकतो? 329 कट ऑफ येऊ शकतो, 329 हा कट ऑफ येऊ शकतो. आलं लक्षात? यानंतर शेवटचं पहा, EWS 385 हा कट ऑफ गेल्या वर्षी मुलांचा होता आणि आता किती येऊ शकतो? 289 हा कट ऑफ येऊ शकतो यावर्षी. आणि मुलींचा कट ऑफ 409 होता, तर मुलींचा 339 हा कट ऑफ येऊ शकतो. हा होता 70-30% कोटा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर पुढचं पहा, एक ऑप्शन नोट आहे.
कट ऑफ डाऊन 70 ते 100 एक्सपेक्टेड 2025. 70% कोटा म्हणजेच रिजन कोटा, 70% म्हणजेच रिजन कोटा आणि स्टेट कोटा म्हणजे 30% कोटा. आलं लक्षात? ठीक आहे. आता तुमच्या डोक्यामध्ये हे येत असेल की 70% काय आहे, 30% काय आहे, मी तुम्हाला ते शेवटी सांगेल. आलं लक्षात? आता नोट आहे घ्यायचा, नोट नागपूर कॉलेज सीट्स. आता नागपूरसाठी किती सीट्स आहेत? 100. नागपूरसाठी 100 सीट्स देण्यात आलेले आहेत, पण या ठिकाणी 15 सीट्स आहेत ना ऑल इंडिया वेटरनरी काउन्सिलिंगला गेलेले आहेत. ऑल इंडिया वेटरनरीला म्हणजे महाराष्ट्रामधल्या सहा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये नागपूरच्या कॉलेजला किती जागा आहेत, सीट्स आहेत महाराष्ट्रामध्ये, तो त्या कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. आता ज्यावेळेस ब्राउचर येईल त्यावेळेस मी तुम्हाला क्लिअरली करेल की किती जणांना किती सीट्स आहेत, म्हणजे कोणत्या कॅटेगरीला किती सीट्स आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा नोट गाईस, फीस जी आहे 58,610 आहे इच कॉलेज. ओके, यानंतर कॅटेगरी वाईज तुमची फीस मायनस होईल. ड्युरेशन या कोर्सचा 5.5 आहे, 5.5 वर्ष, ते पण इंटर्नशिप धरून तुमची वेटरनरी बद्दल डिस्कस करत आहे मी. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, नागपूर वेटरनरी कॉलेज 70%. आता 70% आणि 30% काय आहे ते सांगतो तुम्हाला मी गाईज. 70% म्हणजे आता मी ज्या 11 सिटी तुम्हाला सांगणार आहे, ज्या 11 सिटीमध्ये विद्यार्थ्यांची कोणता का विद्यार्थी असणार तो वेटरनरीसाठी काउन्सिलिंग करत असेल, त्याची जर या 11 सिटीमध्ये कोणत्याही कॉलेज कोणत्याही सिटीमध्ये जर त्याची 12वी कंप्लीट असेल तर तो विद्यार्थी या नागपूरच्या कॉलेजला 70% असेल आणि बाकीचे जे विद्यार्थी बाकीच्या डिस्ट्रिक्टमध्ये असतील ते 30% असतील. फक्त हे 11 सिटीचे जे विद्यार्थी आहेत 12वी झालेले त्या ठिकाणचे ते रिजन कोटा ए मध्ये असतील. आलं लक्षात? आणि ते असतील 70% ठीक आहे, समजलं? आता 11 सिटीज कोणत्या आहेत, 12वीच्या विद्यार्थ्यांची या 11 सिटीमध्ये कंप्लीट झालेली आहे असे विद्यार्थी 70% राहतील आणि बाकीचे विद्यार्थी 30% जातील. ओके, हा रिजन कोटा म्हणजे 70% कोटा राहील आणि स्टेट कोटा म्हणजे 30% कोटा राहील. लक्षात? 70-30% कोटा समजलं तुम्हाला. आणखीन या ठिकाणी वेटरनरीला लागू आहे. ठीक आहे, आता पहा 11 सिटीज कोणत्या आहेत, ज्या विद्यार्थ्यांची या 11 सिटीमध्ये 12वी झालेली आहे असे विद्यार्थी या नागपूर वेटरनरी गव्हर्नमेंटच्या कॉलेजला 70% येतात, म्हणजे या कट ऑफ मध्ये येतात ते, आणि बाकीचे विद्यार्थी या कट ऑफ मध्ये येतात जे की 30% मध्ये आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. नागपूर 1, वर्धा 2, भंडारा 3, गोंदिया 4, गडचिरोली 5, चंद्रपूर 6, यवतमाळ 7, अमरावती 8, अकोला 9, बुलढाणा 10 आणि वाशिम 11. या 11 डिस्ट्रिक्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांची 12वी झालेली आहे असे विद्यार्थी नागपूर वेटरनरी कॉलेजला 70% काउन्सिलिंगला येतात. आलं लक्षात? त्यांचा रिजन असेल ए. ओके, यानंतर पहा आता वेटरनरीची सॅलरी, आता वेटरनरीबद्दल कट ऑफ सांगितला तुम्हाला, 11 सिटी सांगितले, 70-30% काय आहे ते सांगितलं. आता जे विद्यार्थी वेटरनरी करतील, BMS नाही बरं का, MBBS नाही भेटलं तुम्हाला आणि तुम्ही वेटरनरी ऑप्शन सिलेक्ट केलं, तर ते जे विद्यार्थी वेटरनरी करतील त्या विद्यार्थ्यांना सॅलरी किती असेल आपण ते पाहू अगोदर. ठीक आहे गाईज, महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला सॅलरी पाहिजे असेल तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला 50,000 ते 1 लाखाच्या आत भेटेल तुम्हाला सॅलरी, ही डिग्री कंप्लीट झाल्यानंतर 5.5 वर्षानंतर. ओके, यानंतर अदर स्टेटला जर तुम्ही ट्राय केलं तर ते तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असेल, ते देखील याच्यापेक्षा जास्त असते. आणि त्यानंतर प्रायव्हेट सेक्टरमध्ये जर तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये गेलात तुमची डिग्री कंप्लीट झाल्यानंतर वेटरनरीची, ओके, तर तुम्हाला 2 ते 7 लाख इन्कम पडेल, 2 ते 7 लाख इन्कम पडेल तुम्हाला. ओके, आता ते तुमच्यावर आहे कसं काढायचं. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, या ठिकाणी गव्हर्नमेंट जॉब, या ठिकाणी गव्हर्नमेंट जॉब कशी आहे, क्लास 1 अधिकाऱ्यासारखी जॉब आहे, म्हणजेच MPSC UPSC through तुम्ही एक्झाम देऊ शकतात, MPSC UPSC through exam देऊ शकतात, ते पण 5.5 वर्षानंतर, आणि दर 6 महिन्याला एक्झाम देऊ शकता तुम्ही. ठीक आहे, यामध्ये नोट पहा, create a own value guys. आता यामध्ये आहे ना तुमच्या स्किलवरती सर्व काही असेल, सर्व मेडिकल कोर्सेस जे आहेत ते तुमच्या स्किलवरतीच राहतील. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा गाईज, वेटरनरी जॉब्स. आता जे विद्यार्थी वेटरनरी करतील त्यांना किती जॉब्स ऑप्शन आहेत ते सांगतो तुम्हाला, त्यानुसार तुम्हाला समजेल BMS पेक्षा देखील वेटरनरी चांगला आहे जर आपल्याला MBBS नाही भेटलं तर. ठीक आहे गाईज, पहिलं पहा लार्ज ॲनिमल्स म्हणजेच गाय म्हैस. ओके, 2 नंबरचा ऑप्शन आहे स्मॉल ॲनिमल्स, कॅट आणि डॉग. ओके, जर तुम्हाला ॲनिमल मध्ये इंटरेस्ट नसेल, आता ह्या दोन मध्ये तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर पुढे काय आहे, मिल्क प्लांट मध्ये तुम्ही जाऊ शकता. यानंतर फीड कंपनी आहे, ओके, त्यानंतर पोल्ट्री फार्म्स आहेत, यानंतर फार्मा कंपनी देखील आहेत. So lots of jobs option. ज्या विद्यार्थ्यांची BVSc veterinary complete होईल अशा विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही, त्या विद्यार्थ्यांना लॉट्स ऑफ जॉबचे ऑप्शन आहेत. आलं लक्षात? ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, नथिंग एल्स जॉब ऑप्शन. आता काही यापैकी तुम्हाला काहीच नको आहे, तुम्हाला पाहिजेच नाही, सर आम्हाला हे नकोच आहे, पण आम्हाला BVSc veterinary झाल्यानंतर काय करायचंय, तर काहीच तुम्हाला आहे ना PG complete करावी लागेल आणि कॉलेज जॉईन करावं लागेल. असिस्टंट प्रोफेसरची जॉब आहे त्या ठिकाणी तुम्हाला, त्या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट किती राहील, साधारणतः 60 ते 70 हजार स्टार्टिंग पेमेंट असेल, 60, 70, 80 या तिन्हीपैकी तुम्हाला सॅलरी भेटेल. कोणते क्लासेसवरती तुमच्या, म्हणजे तुम्ही कॉलेज जॉईन केली, PGची डिग्री कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही कॉलेज जॉईन केलं तर तुम्ही असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉईन होताल आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक साधारणतः कॉलेजची जॉब भेटेल असिस्टंट प्रोफेसर आणि या ठिकाणी 60, 70, 80 हजार एवढी पेमेंट असेल तुम्हाला. आलं लक्षात? समजा तुम्हाला आज आपण नागपूर वेटरनरी कॉलेजबद्दल डिस्कस केलेला आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल किंवा डिस्कस करा, मेसेज करून डिस्कस करू शकतात. ओके, आणि काही विचारायचं असेल तुम्हाला कट ऑफबद्दल तर कमेंटमध्ये क्लिअर क्लिअर विचारा. वेटरनरीच्या कोणत्या कॉलेजला तुम्ही कोणत्या ह्याच्यामध्ये रिजन कोट्यामध्ये येतात की स्टेट कोट्यामध्ये येतात, स्कोर्स सांगा, रिजन सांगा, त्यानंतर तुमची 12वी कुठं झाली आहे ते सांगा, त्यानंतर मेल फिमेल आणि कॅटेगरी सांगा. तुम्हाला कट ऑफ शेअर करण्यात येईल 2025साठी एक्सपेक्टेड. आलं लक्षात? हा होता नागपूर वेटरनरीचा. ओके, आता आपण नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो मुंबई वेटरनरी कॉलेजचा कट ऑफ राहील. मुंबई वेटरनरी कॉलेजचा कट ऑफ राहील, तो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.